करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोघांना अटक, पाच लाख रुपये किमतीच्या आठ मोटरसायकली जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोघा अट्टल चोरट्यांना अटक करण्यात आली आहे, तर एका अल्पवयीन मुलाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ताब्यात घेतले आहे. सनी महावीर गायकवाड वय वीस, राहणार भीमनगर धाराशिव, गोविंद महादेव सायगुंडे वय तीस, राहणार व्यंकटेश्वरा पार्क गडमुडशिंगी अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत. या तिघा चोरट्यांना पथकाने अत्तिग्रे इचलकरंजीकडे जाणाऱ्या रोडवरून सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून पाच लाख रुपये किमतीच्या आठ मोटरसायकली जप्त केल्या. पुढील तपास जुना राजवाडा पोलीस करत आहेत. या कारवाईत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेषमोरे, पोलीस अंमलदार अमोल कोळेकर, सुरेश पाटील यांच्यासह आदी पोलिसांनी सहभाग घेतला. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.